सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी Chhatrapati Shivaji Maharaj आंचा पहिला राज्याभिषेक झाला. पण Chhatrapati Shivaji Maharaj दुसरा राज्याभिषेक का करून घेतले, हाच प्रश्न तुम्हालाही पडला असेल. नमस्कार, मी पवन जाधव, आपल्या पवनराजे एकोणऐंशी बहात्तर या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मंडळी, पहिला राज्याभिषेक झाल्यानंतर Chhatrapati Shivaji Maharaj दुसरा राज्याभिषेक का करून घेतले या विषयावर आपण बोलणार आहोत. Chhatrapati Shivaji Maharaj आंचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पहिला राज्याभिषेक झाला आणि चारी दिशेनं आवाज घुमघुमला. राजाधिराज श्रीमंत योगी Chhatrapati Shivaji Maharaj की म्हटल्यानंतर लहानापासून तर वयस्करापर्यंत प्रत्येकाच्या मुखातून जहा शब्द बाहेर पडला आणि अखंड हिंदुस्थानाचे राजे Chhatrapati Shivaji Maharaj झाले. हा राज्याभिषेक गागाभट्टांच्या हस्ते पार पडला होता. पण पहिल्या राज्याभिषेकाच्या वेळी गागाभट्टाकडून बरेच काही चुकाही झालेल्या होत्या. याचाच परिणाम छत्रपती शिवाजी महाराजांना भोगावं लागलं. म्हणजेच राज्याभिषेक झाल्या बारा दिवसालाच मासाहेब जिजाऊंचा मृत्यू होतो. प्रतापगडावर वीज पडते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी काशीबाई यांचाही मृत्यू होतो व तसेच सरसेनापती प्रतापराव गुजर यांचाही मृत्यू होतो. असे बरेच काही प्रसंग घडतात. पहिला राज्याभिषेक हा वैदिक पद्धतीने गागाभट्टांच्या हस्ते झालेला असतो. यांचेच गैरसमज दूर करण्यासाठी शिवरायांना सहकाऱ्यांनी दुसरा राज्याभिषेक तांत्रिक पद्धतीने करून घ्यायला सांगितलं असावे. म्हणून या पहिल्या वैदिक पद्धतीने झालेल्या राज्याभिषेकाचे गैरसमज दूर करण्यासाठी Chhatrapati Shivaji Maharaj आंनी तीन महिन्यानंतर म्हणजेच चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी दुसरा राज्याभिषेक करून घेतले. हा राज्याभिषेक निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते अगदी सोप्या पद्धतीने पार पडला, अशी माहिती शिवराज्याभिषेक कल्पतरू नावाच्या एका संस्कृत ग्रंथामध्ये दिलेली आहे. मंडळी, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.